Hi friend, welcome back to my channel. कसे आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, कोणत्याही वयोगटातल्या महिलेचं सौंदर्य साडी नेसल्यावर अधिक खुलून येतं. पण काही पारंपरिक साड्या अशा आहेत की त्यांचा गर्भश्रीमंतीपणा आपोआपच ती साडी नेसणारीच्या अंगाखांद्यावर, चेहऱ्यावर झळकू लागतो. या साड्या म्हणजे खऱ्या अर्थाने कोणत्याही कार्यक्रमाची, समारंभाची शान आहेत. त्या साड्या नेमक्या कोणत्या ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फ्रेंड्स, पहिल्या नंबरवर आहे पैठणी साडी. आपल्या कपाटात एकतरी रेशमी भरजरी पैठणी असावी अशी इच्छा प्रत्येक महाराष्ट्रीयन महिलेची असते. हल्ली महाराष्ट्रातल्या तरुण मुली लग्नांसाठी बनारसी शालूऐवजी महाराष्ट्रीयन पैठणी नेसण्यास जास्त प्राधान्य देत आहेत. तर फ्रेंड्स, तुमच्याकडे एकतरी पैठणी असावी. दुसऱ्या नंबरवर आहे फ्रेंड्स बनारसी साडी. कोणत्याही कार्यक्रमाची, सण समारंभाची शान आहे बनारसी साडी. अजूनही बऱ्याच ठिकाणी नवरी बनारसी शालू नेसूनच लग्नासाठी उभी राहते. आपल्याकडे एखादी तरी बनारसी साडी असायलाच हवी. तिसऱ्या नंबरवर आहे फ्रेंड्स कांजीवरम साडी. फ्रेंड्स, कांजीवरम साडी ही मूळची तामिळनाडूची आहे. दक्षिण भारतात कोणत्याही लग्न कार्यात शुभप्रसंगी नेसण्यासाठी महिला कांजीवरम साड्यांनाच पहिला मान देतात. कांजीवरम साडी ही भारतातल्या महागड्या साडींपैकी एक म्हणून ओळखली जाते. तर फ्रेंड्स, तुमच्याकडे एकतरी कांजीवरम साडी असायलाच हवी. चौथ्या नंबरवर आहे फ्रेंड्स नारायणपेठ साडी. फ्रेंड्स, नारायणपेठ हा देखील साडीचा एक अतिशय सुंदर आणि देखणा प्रकार आहे. नारायणपेठ साडीमध्ये तिच्या मोठमोठ्या बॉर्डर अगदी पाहता क्षणीच लक्ष वेधून घेतात. या साड्यासुद्धा दिसायला खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतात. तुमच्याकडे नारायणपेठ एक साडी तरी असावी. पाचव्या नंबरवर आहे friends Chanderi silk sari. Friends, Chanderi silk sari ही मध्य प्रदेशची ओळख आहे. ही साडी तीन प्रकारच्या फॅब्रिकपासून तयार केली जाते. भारतातील उत्कृष्ट साड्यांपैकी एक म्हणून चंदेरी सिल्क साडी ओळखली जाते. तर फ्रेंड्स, तुम्ही तुमच्याकडे एक तरी चंदेरी सिल्क साडी ठेवावी. ह्या साड्या खूपच क्लासी आणि रिच लुक देतात. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.